खोपोली नगरपरिषदेच्या निवडणुकांमध्ये पूर्ण ताकदीने उतरणार. पक्षप्रवेशाने मिळाली आम आदमी पार्टीला मोठी ताकद. खोपोलीमध्ये आम आदमी पार्टीची कामे पाहून शहरातील युवा वर्ग उत्साहित झाला आहे. त्यामुळे स्वतःहून पक्षामध्ये प्रवेश करताना दिसत आहेत. येणाऱ्या काळात उत्कृष्ट शाळा, सुसज्ज दवाखाना, कचरामुक्त खोपोली, चांगले बस स्थानक अशा अनेक संकल्पना आहेत. त्या साकारण्यासाठी सर्वजण मिळून काम करू व खोपोलीला एक उत्कृष्ट असे शहर बनवू, असे आम आदमी पार्टीचे महाराष्ट्र राज्य सचिव डॉक्टर रियाज पठाण यांनी पक्षप्रवेश कार्यक्रमामध्ये माहिती दिली. सदर कार्यक्रमाकरिता आम आदमी पार्टी रायगड जिल्हा संघटन सचिव चिमाजी शिंदे यांनी मार्गदर्शन करत पक्षाचे वरिष्ठ नेते खालापूर तालुका अध्यक्ष कस्तूरचंद राठोड, खोपोली शहर सचिव चंद्रप्रकाश उपाध्याय, प्रभाग क्रमांक पाचचे अध्यक्ष भगवान पवार व पदाधिकारी घेण्यात आलेल्या कार्यक्रमामध्ये उपस्थित होते. आम आदमी पार्टी दिल्ली आणि पंजाबमध्ये उत्कृष्ट असे काम करत आहे. तसेच काम महाराष्ट्रात करायचे असल्याने महाराष्ट्र राज्यात सुद्धा होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये निवडणुका जिंकायच्या आहे. त्या अनुषंगाने खोपोली शिळफाटा येथील हनुमान मंदिर सभागृहामध्ये खोपोलीतील अनेक तरुणांनी आम आदमी पार्टीमध्ये प्रवेश केला. यावेळी खोपोलीतील युवा नेतृत्व परमेश्वर कट्टमणी यांनी खोपोली शहर उपाध्यक्षपदी, तर महेश कांबळे कामगार आघाडी अध्यक्ष, दिलावर शेख अल्पसंख्याक आघाडी अध्यक्ष, सिमरन काजळे महिला आघाडी अध्यक्ष, हजबाब अन्सारी मीडिया आघाडी अध्यक्ष, गीता कर्णुक महिला आघाडी उपाध्यक्ष अशा प्रकारे खोपोली शहरातील विविध पदांच्या नियुक्त्या आम आदमी पार्टी खोपोली शहराचे अध्यक्ष ग्यासुद्दीन खान यांच्यातर्फे करण्यात आल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शहर उपाध्यक्ष विवेक वाघमारे यांनी केले असून आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत खोपोली नगरपालिकेच्या निवडणुका आम आदमी पार्टी स्वबळावर व पूर्ण ताकदीने उतरणार असून झालेल्या पक्षप्रवेशाने खोपोलीमध्ये आम आदमी पार्टीला मोठी ताकद मिळाली आहे, अशा भावना शहराध्यक्ष ग्यासुद्दीन खान यांनी व्यक्त केल्या.